असणाऱ्या नागरिकांचा सुद्धा त्यामध्ये सर्वात मोठा सहभाग असावा लागतो. त्यामुळे इथले असणारे नागरिक हे सुद्धा त्या ताकदीचे आहेत की त्यांना एखादं काम चांगलं होत आहे तर त्याची प्रशंसा करणं आणि त्या कामाबद्दल त्यांना तिथल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींना त्याबद्दल शाबासकी देणं हे सुद्धा मी पाहिलंय. त्यामुळे या सगळ्या गोष्टी खरं तर याचं सगळ्याचं क्रेडिट सुद्धा, हे क्रेडिट सुद्धा 100% या भागातील असणाऱ्या नागरिकांना. त्यामुळे पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो की तुम्ही त्याही वेळेला एक चांगल्या विचारधारेला एकदा संधी द्या हे सांगण्यासाठी ज्यावेळेला आम्ही आलो होतो त्यावेळेला तुम्ही पूर्ण विश्वासाने भारतीय जनता पार्टीला पहिल्यांदा सिंधुदुर्गामध्ये नगराध्यक्ष म्हणून राजन गिरपच्या रूपाने त्यावेळच्या काळामध्ये संधी दिली आणि खरं तर ती संधी, त्या संधीचं सोनं या सर्व मंडळींनी एकत्रपणे केलं. मला माहीत आहे 22 अशी कामं आहेत की ज्या 22 कामांना खऱ्या अर्थाने प्रचंड मेहनतीने शृंखला संपलीच नाहीये. म्हणजे त्यावेळच्या काळात निशाण तलाव बनवण्यासाठी कधी अशक्य अशी गोष्ट होती, ते करण्याचं काम केलं. आता मला दिसत आहे संकल्पपत्रामध्ये की नारायण तलाव आता नव्याने करायचा आहे. बघा, एक संपलं नाही तर दुसरं काम कसं करावं लागेल याचा पाठपुरावा त्यांनी.